डावा पाय समोर घेऊ, उजवा पाय मागे, वीरासन करू. पुढचा पाय नव्वद अंशाच्या कोनात, दोन्ही हात नमस्काराच्या स्थितीत, श्वास घेत हात डोक्याच्या वर जाऊ द्या मागे, पाठीला थोडा बाक, आपला भार मागच्या पायावर. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. दुसरा पाय, पुन्हा पुढचा पाय नव्वद अंशाच्या कोनात, दोन्ही हात नमस्काराच्या स्थितीत, श्वास घेत जाऊ द्या वर. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. एक दीर्घ श्वास सोडा. वीरांगणासन करू. डावा पाय पुढे, उजवा पाय मागे, दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ. श्वास घ्या, खांद्यातून शरीर किंचित मागे. एक, आपला भार मागच्या टाचेवर, लक्ष दोन्ही खांद्यांवर. दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. दुसरा पाय, पुन्हा दोन्ही हात बाजूला, जाऊ द्या मागे. एक, दोन, तीन, चार, पाच. एक दीर्घ श्वास सोडा. दोन्ही पायात अंतर घेऊ. त्रिकोणासन करू. दोन्ही हात कमरेवर, छान श्वास घ्या, फ्लाय घ्या, श्वास सोडत जाऊ द्या. हात समोर, हात टेकला असेल तर बोट पूर्ण टेकवण्याचा प्रयत्न हातानंतर. तीन, नजरवर, चार, पाच. रिलॅक्स. पुन्हा एक दीर्घ श्वास सोडा. दोन्ही हात बाजूलाच, विरुद्ध बाजूला. आधी बोट मग हात टेकलाय, नजर वर. एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा एक दीर्घ श्वास सोडा. दोन्ही हात एकाच पायाच्या समोर, ठीक आहे. चला पुन्हा हात बाजूला, श्वास घ्या, श्वास सोडत जाऊ द्या खाली. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स.
विरुद्ध बाजूला पुन्हा दोन्ही हात बाजूला, श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. एक दीर्घ श्वास सोडून द्या.